नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मसुरे येथील तीन घरांवर महाकाय वृक्ष कोसळला. यात लाखोंचं नुकसान झालंय तर एकाला किरकोळ दुखापत झाली आहे. मात्र कोणतीही जीवितहानी झाली नाही आहे. sindhudurg जिल्ह्याला तीन मोठे प्रकल्प मंजूर करण्यात आले आहेत. यामध्ये स्कुबा डायव्हिंग स्कूल, आंतरराष्ट्रीय दर्जाचं जिल्हा उद्योग केंद्र आणि vengurla येथील पाणबुडी प्रकल्पाचा समावेश आहे. अर्थमंत्री अजित पवार यांनी सिंधुदुर्गवासियांना एक नवा दिलासा दिला आहे. माझ्या विधानसभेच्या तिकिटाचा आमदार वैभव नाईकांना जास्त टेन्शन आलेलं दिसतंय. माझ्या कामांचा पाठलाग करणं आणि माझ्यावर टीका करण्यासाठी पक्षातल्या काही लोकांना पगारावर ठेवल्याचा टोला भाजप नेते निलेश राणे यांनी आमदार वैभव नाईकांना लगावलाय. जनसेवेसाठी खिशातून पैसे खर्च करण्याची निलेश राणेंसारखी दानत असावी लागते. ठाकरे गटाकडे ही दानत नसून राणेंचं विकास कार्य आणि मिळणारा पाठिंबा बघून त्यांना मिरच्या झुमतायत अशी टीका जिल्हा बँक संचालक बाबा परब यांनी केली आहे. विधान परिषदेसाठी विनायक राऊत यांचं नाव चर्चेत. उद्धव ठाकरेंकडून पसंती, राणेंना रोखण्यासाठी पुन्हा संधी. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.